नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, 1 एप्रिल पासून EPS 95 पेन्शनमध्ये मोठा बदल, या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, देशातील लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. तर केंद्र सरकारने 1 एप्रिल 2025 पासून एम्प्लॉईज पेन्शन स्कीम मध्ये अनेक महत्त्वाचे बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. तर या निर्णयामुळे देशभरातील सुमारे 65 लाख पेन्शनधारकांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, केंद्रीय अर्थसंकल्प 2025 मध्ये EPS 95 अंतर्गत किमान मासिक पेन्शन 1000 रुपयांवरून 7500 पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. तर सध्याच्या महागाईच्या स्थितीत 1000 पेन्शन अपुरे असल्याचे अनेक पेन्शनधारकांनी वारंवार सरकारच्या निदर्शनास आणून दिले होते. तर आता या वाढीमुळे पेन्शनधारकांना दैनंदिन खर्च भागवणे सुलभ होणार आहे. विशेष म्हणजे कमाल पेन्शन ही 10,050 पर्यंत पोहोचू शकणार आहे, जे सध्याच्या तुलनेत लक्षणीय वाढ आहे. तर एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले आहे की पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी सरकारने हे क्रांतिकारी पाऊल उचलले आहे. तर आम्ही पेन्शनधारकांना सन्मानपूर्वक जीवन जगण्यासाठी आवश्यक ते सर्व करण्यास वचनबद्ध असणार आहे. तर मित्रांनो, सरकारने पेन्शनमध्ये नियमितपणे महागाई भत्ता जोडण्याचे नियोजन केले आहे. तर यामुळे महागाईचा पेन्शनधारकांवरील प्रभाव कमी होणार आहे आणि त्यांची क्रयशक्ती सुधारणार आहे. तर हा निर्णय विशेषतः वृद्ध पेन्शनधारकांना मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. तर मित्रांनो, जानेवारी 2025 पासून सरकारने प्रलंबित DA थकबाकी देण्याचे ठरवले आहे. तर ही थकबाकी 4 हप्त्यांमध्ये दिली जाणार आहे. तर पहिला हप्ता जानेवारी 2025, दुसरा हप्ता फेब्रुवारी 2025, तिसरा हप्ता मार्च 2025, तर चौथा हप्ता एप्रिल 2025. तर मित्रांनो, कामगार संघटनांचे प्रतिनिधी श्री राजेश शर्मा यांनी सांगितले की गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या मागण्या करत होतो. तर पेन्शनधारकांना थकबाकी मिळणे हा त्यांचा हक्क आहे. तर आम्ही सरकारच्या या निर्णयाचे स्वागत करतो. तर EPS 95 अंतर्गत येणाऱ्या सुधारणांमध्ये सर्व निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत आरोग्य सेवा पुरवण्याचा निर्णयही समाविष्ट आहेत. तर वृद्धावस्थेत आरोग्य खर्च वाढत असताना ही सुविधा अनेक पेन्शनधारकांसाठी वरदान ठरणार आहे. तर वयाच्या या टप्प्यावर आरोग्याच्या समस्या सहसा वाढतात, तर या औषधांचा खर्चही वाढतो. तर मोफत वैद्यकीय सेवा या निर्णयामुळे आम्हाला मोठा आर्थिक आधार मिळेल, असे नागपूरचे 73 वर्षीय निवृत्त कर्मचारी श्री मोहन जोशी यांनी सांगितले आहे. तर मोफत वैद्यकीय सेवेमध्ये नियमित तपासण्या, औषधे आणि आवश्यकतेनुसार रुग्णालयात दाखल करण्याची सुविधाही समाविष्ट असणार आहे. तर आरोग्य मंत्रालयाच्या एका अधिकाऱ्याने सांगितले आहे की आम्ही देशभरातील सरकारी रुग्णालयामध्ये EPS 95 पेन्शनधारकांसाठी विशेष कक्ष स्थापन करण्याची योजना आखत आहोत. तर मित्रांनो, पगार मर्यादेत वाढ. तर EPF आणि EPS अंतर्गत वेतन मर्यादा 15,000 वरून 21,000 करण्याचा प्रस्तावही सरकारने मांडला आहे. तर या वाढीमुळे अधिक कर्मचारी EPS 95 योजनेच्या लाभार्थीमध्ये समाविष्ट होणार आहेत आणि भविष्यात त्यांना चांगली पेन्शन मिळणार आहे. तर महाराष्ट्रातील एका कारखान्यात काम करणारे श्री प्रकाश पाटील म्हणाले, माझा मासिक पगार 18,000 रुपये आहे, त्यामुळे मी आधी या योजनेचा लाभ घेऊ शकत नव्हतो. आता मी या योजनेचा भाग होऊन भविष्यात पेन्शनचा लाभ घेऊ शकेन. तर मित्रांनो, EPS 95 pension योजनेतील हे बदल निश्चितच ऐतिहासिक आहेत. तर पेन्शनधारकांच्या वर्षानुवर्षाच्या मागण्यांना अखेर न्याय मिळाला आहे. तर 7,500 किमान पेन्शन, महागाई भत्ता, थकबाकी, मोफत वैद्यकीय सेवा आणि इतर फायदे यामुळे देशातील लाखो पेन्शनधारकांचे जीवनमान सुधारेल. 1 एप्रिल 2025 पासून सुरू होणारे हे बदल खऱ्या अर्थाने अच्छे दिन घेऊन येणार आहेत, अशी आशा पेन्शनधारकांमध्ये आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.